स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृश्चिक राशीच्या जातकांना संपूर्ण एप्रिल महिना कसा राहणार आहे. या एप्रिल महिन्यामध्ये दोन गोष्टी तुम्हाला महत्त्वपूर्ण करायच्या आहेत, कोणत्या त्याही समजून घेणार आहोत. शिक्षण, आरोग्य, विवाह, वास्तू या संदर्भातील सुद्धा संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान हे प्रथम स्थान आहे ज्यावरून आपण आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व पाहतो. लग्नस्थानाचे अधिपती मंगळदेव, ज्यांचं गोचर मिथुनेतनं होत आहे. 5 एप्रिल नंतर मंगळदेवांचं निचितलं कर्क राशीतलं गोचर सुरू होईल. मंगळदेव तुम्हाला या महिन्यामध्ये एक विशिष्ट फळ देणार आहेत. ते त्यातलं सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला अतिशय उत्साह किंवा एखाद्या दिवशी तुम्हाला खूप अस्वस्थ वाटणं असे काहीसे फळ या महिन्यात प्राप्त होऊ शकतं. याचं कारण म्हणजे मंगळदेव निश्चितनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस अतिउत्साह किंवा अति एखाद्या गोष्टीचा विचार करणं आणि त्या माध्यमातून नाराज होणं असे अशुभ फळ देत असतात. त्यामुळे या महिन्यामध्ये मी काही विशिष्ट उपासना तुम्हाला सुचवणार आहे, ती तुम्हाला संपूर्ण महिनाभर करायची आहे. त्याचबरोबर दुसरी एक विशिष्ट काळजी काय घ्यायची आहे, तुमचे लग्नेश आणि षष्टेश हे मंगळदेव आहेत आणि जे तुम्हाला थोड्याफार प्रमाणात आरोग्याच्या तक्रारी सुद्धा निर्माण करून देऊ शकतात. त्यामुळे हा संपूर्ण महिना स्वतःच्या आरोग्याला जपायचा आहे. ज्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे अशा वर्गाला सांगू इच्छिते, विशिष्ट वेळा तुम्ही तुमच्या स्वतःच्या सांभाळायच्या आहे, जास्तीत जास्त आनंदित राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. मेडिसिन तुम्ही काही घेत असाल त्यासाठी तर नक्कीच ते मेडिसिन व्यवस्थित तुमच्या शरीरात जातंय की नाही याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. कुठल्याही गोष्टीचा जास्त ताण घ्यायचा नाही, ही या माध्यमातून तुम्हाला सूचना आहे. राशी कुंडलीतील धनस्थानाकडे जाऊया, ज्यावरून आपण कुटुंबाचं सौख्य, वाणी, नेत्र, पैसा या गोष्टी पाहतो. या महिन्यामध्ये धनस्थानाचे अधिपती गुरुदेव आहेत, ज्यांचं गोचर हे सप्तमातनं होतंय. त्यामुळे कुटुंबाचं सौख्य, जोडीदाराचं सौख्य उत्तमरित्या मिळणार आहे. त्यांच्यासोबत संवाद करताना काही अंशी जे मतभेद तुमचे काही होते तर ते सुद्धा संपुष्टात येऊ शकतात. एकमेकांना समजून घेऊन तुमच्या वैवाहिक जीवनातील आनंद तुम्हाला मिळू शकतो. अशा पद्धतीने उत्तम योग आहेत. कुटुंबाचं सौख्य सुद्धा मिळू शकतं. कुटुंबाच्या सानिध्यात राहून त्यांच्या जीवनातील त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी तुमचा कल जास्तीत जास्त या महिन्यात राहू शकतो. धनस्थानावरनं आपण नवीन गुंतवणुकी सुद्धा पाहतो आणि त्या दृष्टीने विचार केला तर भागीदारी व्यवसायासंदर्भातील गुंतवणुकी या महिन्यात प्रकर्षाने दिसून येत आहेत. त्या माध्यमातून तुम्ही गुंतवणुकी नक्की करू शकता. तृतीय भावाकडे जाऊयात. पराक्रम, परिश्रम आणि कीर्ती प्रसिद्धीचं हे तिसरं घर आहे. या ठिकाणी असणारी शनिदेवतेची रास आणि शनींचं गोचर पंचमातनं होतंय. त्यामुळे तुमचा परिश्रम आणि त्या माध्यमातून मिळणारी मोठी प्रसिद्धी असे दोन्ही शुभ संकेत या महिन्यात संमिश्र प्रमाणात तुम्हाला दिसून येणार आहेत. शनिदेव या ठिकाणचे अधिपती आहेत आणि ज्यांचं गोचर पंचमातनं होतं त्यावेळेस तुम्हाला एखाद्या विशिष्ट कलाक्षेत्रातलं शिक्षण घेण्याची जिद्द निर्माण होते. त्या माध्यमातून तुम्ही ते शिक्षण अर्जित करून सुद्धा घेता आणि त्यातनं तुम्हाला उत्तम उत्तम फळे प्राप्त करून घेता. म्हणजे शनिदेवांची कृपा तुम्हाला या महिन्यात दिसून येणार आहे तुमच्यावर झालेली. याचबरोबर तुम्ही जे कष्ट घेत होतात अभ्यासासंदर्भामध्ये त्या कष्टाचं सुद्धा योग्य तुम्हाला फळ या महिन्यात दिसून येणार आहे.
पंचम स्थानामध्ये ज्यावेळेस तृतीय स्थानाचे अधिपती येतात त्यावेळेस छोट्याखानी प्रवासाचे योग येतात, पण त्या प्रवासामध्ये पोटदुखीचा त्रास सुद्धा होऊ शकतो. काही अंशी पाय पावलं दुखणं, पायामध्ये थकवा जाणवणं या सुद्धा तक्रारी तुम्हाला या महिन्यात दिसून येऊ शकतात. विशिष्ट काळजी घ्यायची आहे प्रवासामध्ये. राहुयुक्त गोचर आहे, त्यामुळे प्रवासामध्ये वस्तू हरवणं, विसरणं या पण गोष्टी होऊ शकतात. याचबरोबर चतुर्थ भावाकडे जाऊया. चौथ्या घरावरनं आपण वास्तू, वाहनाचं सुख आणि मातृसुख पाहतो. चतुर्थ स्थानाचे अधिपती पंचमातनं गोचर करतायत, त्यामुळे मातृसौख्याच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. वाहन वास्तूच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना संमिश्र आहे. पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचवं घर हे शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयाचं आहे. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये प्रणयाचे संकेत उत्तम आहेत. तुमचे पंचम स्थानाचे अधिपती सप्तम स्थानात गेले, त्यामुळे प्रेम विवाह संपन्न करून देणारी स्थिती या महिन्यात उत्पन्न होत आहे. पंचम स्थानावर आपण शिक्षण योग पण पाहतो. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये तुम्ही नवनवीन शिकण्याची इच्छा निर्माण होणार आहे. कला वाणिज्य क्षेत्रामध्ये तुमचं शिक्षण सुरू झालं आहे, त्या शिक्षणातनं सुद्धा यश प्राप्त होणार आहे. सायन्स साईडने तुमचं शिक्षण सुरू आहे. मंगळदेवतेची स्थिती 5 एप्रिल नंतर परिवर्तित होत आहे. मंगळदेव निश्चित गोचर करतायत, त्यामुळे सायन्स साईडने शिक्षण घेणारा वर्ग, इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण घेणारा वर्ग, IT या क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग, या सगळ्यांना सांगू इच्छिते तुम्हाला 5 एप्रिल नंतर तुमच्या कामाची किंवा तुमच्या अभ्यासाची गती वाढवायची आहे. याचबरोबर फॉर्म फिलअप करायचे, ऍडमिशन घ्यायचे, यासाठी सुद्धा शुभ संकेताचा हा महिना आहे. या महिन्यात तुम्ही जिज्ञासू वृत्ती आणि चिकित्सक वृत्ती फार वाढवणार आहात आणि त्या माध्यमातून तुमचा अभ्यास जोरदार तुम्ही करू शकणार आहात. राहू देवतेच्या कृपेने, राहुदेव या ठिकाणी आहेत, त्यामुळे ते तुम्हाला विशिष्ट फळ हे असे प्राप्त होऊ शकेल. संततीचं सौख्य तुम्हाला या महिन्यात संमिश्र मिळेल. हा महिना संमिश्र आहे. काही अंशी वादाचे प्रसंग येऊ शकतात, पण तुम्ही त्यावरती नक्कीच मात करू शकता विचार विनिमय करून. याबरोबरच षष्ठ स्थानाकडे जाऊयात. रोग आणि हितशत्रूंचं हे सहावं घर आहे. या ठिकाणी मेष रास आहे, त्यामुळे तुम्हाला आरोग्याच्या बाबतीमध्ये मी सुरुवातीलाच माहिती दिलेली आहे. शत्रुपीडा या महिन्यामध्ये तुम्हाला 5 एप्रिल नंतर किरकोळ प्रमाणामध्ये जाणवू शकते. जेलसी किंवा तुमच्या विचारांना लगेचच अनुमोदन समोरून न मिळणं आणि त्या माध्यमातून होणारा संघर्ष या काही गोष्टीतनं जावं लागू शकतं व्यवहारिक दृष्टिकोनातून तुमच्या कामाच्या ठिकाणी. बाकी इतर ठिकाणी तुम्हाला नक्कीच सहकार्य प्राप्त होऊ शकतं कुटुंबाबाबतीमध्ये. याचबरोबर पत्रिकेतील सप्तमाकडे जाऊया. जोडीदाराचं सुख अतिशय उत्तम प्रकारे आहे. भागीदारी पार्टनरशिपमधील नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, जे कागद कापड गोड पदार्थ लोखंडा संदर्भातील असतील, कन्स्ट्रक्शन संदर्भातील असतील, याचबरोबर खरेदी विक्री संदर्भातील असतील, तर नक्कीच तुम्ही या महिन्यात सुरू करा, तुम्हाला उत्तम यश मिळू शकतं. जाऊयात. भाग्योदय होईल का, शुभ संकेत येतील का, स्वप्नपूर्ती होईल का, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आपण भाग्यस्थानावरनं घेतो. नवीन नोकरीची संधी सुद्धा भाग्यावरनं पाहतो. या दृष्टीने विचार केला तर तुमच्या कुटुंबियांची साथ सोबत तुम्हाला मिळेल, तुम्ही जे काही नवीन कार्य हाती घ्याल त्यामध्ये, आणि त्यामुळे तुम्हाला मोठा आनंद प्राप्त होणं, कामाची गती वाढणं, त्याचबरोबर संततीकडनं, मिसेसकडनं तुम्हाला किंवा मिस्टरांकडनं तुम्हाला मोठा सपोर्ट मिळाला आहे मानसिक, आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचं कार्य उत्तमरित्या करून दाखवणं, जिद्दीने पूर्ण करणं असे शुभ संकेत या महिन्यात प्राप्त होतील. व्यावसायिक वर्ग, लोखंडा संदर्भातील काम करणारा वर्ग, कारखानदार वर्ग या सगळ्यांना अतिशय शुभ संकेताचा हा महिना आहे. रविदेव परिवर्तित होत आहेत या महिन्यामध्ये 14 एप्रिलला. तर रविदेव तुम्हाला भरभरून यश लाभ प्राप्त करून देतील. त्याचबरोबर तुमच्या कामाचा गुणगौरव प्राप्त करून देणारी स्थिती सुद्धा आहे. त्यामुळे सर्व अनुषंगाने विचार केला तर दशमस्थान तुम्हाला नक्कीच प्रसिद्धीकडे आणि कामामधील कार्यक्षमता वाढवून देणारं असं शुभ फळ प्राप्त करून देऊ शकतं. तुम्ही तुमचं काम उत्तमरित्या करण्यासाठी सुरुवात करायची आहे. बिझनेस करणारा वर्ग या महिन्यात सुखावणार आहे, आनंदित होणार आहे. त्याचबरोबर कन्स्ट्रक्शन संदर्भातील कामे करणारा वर्ग, याबरोबरच खरेदी विक्री संदर्भातील व्यावसायिक वर्ग या महिन्यामध्ये विशिष्ट कार्य करणार आहे. त्या कामातील गुणगौरव त्यांना प्राप्त होणार आहे. अशा पद्धतीने स्थिती उत्तम आहे. लाभस्थानाकडे जाऊयात. लाभयोग अतिशय उत्तम आहे, कारण व्यवसायातनं नोकरीतनं विशिष्ट लाभाची संधी, प्रमोशनचे योग तुम्हाला या महिन्यात दिसून येत आहेत. MNC कंपनीमध्ये जॉबसाठी तुम्ही अप्लाय करू इच्छिता, प्रयत्न करू इच्छिता, नक्कीच प्रयत्न करा. या महिन्यामध्ये तुम्हाला तेही योग अतिशय उत्तम आहेत. परदेशात परराज्यात जाण्याची संधी निर्माण होणारे योग आहेत. त्याचबरोबर खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना थोडासा खर्चिक आहे. या महिन्यामध्ये खर्च होऊ शकतो. परदेशात जाण्याची संधी येणार आहे, त्या माध्यमातून खर्च होऊ शकतो किंवा परराज्यात जाऊन तुमचा बिझनेस किंवा नोकरीनिमित्त काही मीटिंग्स प्लॅन होऊ शकतात आणि त्या माध्यमातून प्रवास होऊ शकतो, त्या माध्यमातून खर्च होऊ शकतो, आरोग्यासाठी खर्च होऊ शकतो. अशा पद्धतीने खर्चाचे नियोजन तुम्हाला करण्याची आवश्यकता आणि त्या माध्यमातली सूचना मी तुम्हाला आत्ता दिली. राशी कुंडलीतील 12 स्थानं आणि त्यावरनं तुम्हाला विशिष्ट फळ या स्वरूपातली माहिती आपण आत्ता घेतली. या संपूर्ण महिनाभर तुम्हाला आध्यात्मिक उपासना सुद्धा घडून येणार आहे, त्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न होणं सुद्धा आवश्यक आहे. ही माहिती समजून घेतली. ज्यांना विवाह करायचा त्यांच्यासाठी सप्तमात गुरुदेव आहेत. विवाहाचं कार्य सिद्धीला घेऊन जातील, अतिशय उत्तमरित्या तुमचं विवाहाचं कार्य संपन्न करून देतील. तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार विवाह योग सुरू आहे का हे पाहायचं असेल त्यासाठी मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर आज आपण एप्रिल महिना संपूर्ण वृश्चिक राशीच्या जातकांना कसं राहणार आहे हे समजून घेतला. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.